नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर पत्तागोबी म्हटलं म्हणजे भाजी खाण्यासाठी नाकं मुरडतात, पण आपण आज भाजी न करता छान अशा वड्या बनवणार आहोत. तर असं म्हणतात की पत्तागोबी हे आपण कच्ची रोज खायला पाहिजे, कारण ती डोळ्यासाठी आरोग्यासाठी चांगली असते. पण असं खाय खायचं म्हटलं म्हणजे सर्व कंटाळा करतात, म्हणजे नाही आवडत तशी, किंवा भाजीसुद्धा तशी आवडीने खात नाही. म्हणून आपण आज अशा वड्या केल्या म्हणजे सर्व आवडीने खातात. तर आपण वड्या बनवणार आहोत पत्तागोबीच्या. तर इथे मस्त बारीक अशी कापून घेतलेली आहे आणि धुवून पण घेतलेली आहे मी स्वच्छ. एक पाव पत्तागोबी आहे आपला. आणि आता हे ठेचा बनवून घेऊ आपण. तर त्यासाठी बघा मिरच्या घेतलेल्या आहे आपण, चांगल्या सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे आणि आलं थोडं मी जास्त घेतलेलं आहे. आल्याने काय होतं, आलं हे थोडं जास्त घेतलं म्हणजे त्याचा जो असा पत्तागोबीला असा वेगळा वास असतो, तो आलं थोडं जास्त घातल्याने तो दबला जातो, म्हणून ती खाण्यासाठी अगदी छान अशी लागते. लसूण वगैरे आपण घ्यायचं घेतलेला नाही आहे. हे बघा अशा प्रकारे हे करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात मध्ये मीठ घालणार आहोत, अंदाजानुसार मीठ. परत एक वेळा फिरून घेऊ. तर आता आपण हे पत्तागोबीवरतीच टाकून घेणार आहोत. इथे घालू हळद, धनापूड घातलेला आहे आपण, थोडंसं जिरं इथे घेतलेलं आहे, ओवा सोडून घेतलेला आहे आपण, तीळ. आणि आता पीठ घालणार आहोत. तर हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आपण, हे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि आता घालणार आहोत डाळीचं पीठ, कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. एक लिंबाचा रस, छोटं लिंबू आहे, तर हे थोडंसं असं मिक्स करून घेऊ आपण. आपल्याला पीठ अजून लागणार आहे, थोडंसं घेऊ आपण अजून. आता हे बघा सर्व कालून घेतलेलं आहे आपण. आणि आता हे मीठ वगैरे घातलेलं आहे आपण, मीठ, पत्तागोबी, आता या पीठ घातलेले आहे. आता थोडंसं याला अजून पाणी सुटेल, मग आता हे थोडंसं आपण दोन मिनटासाठी असंच राहू देऊ आणि लागेल तसं आपण पीठ घालणार आहोत. तर हे बघा थोडंसं असं बघा ओलंसुद्धा झालेलं आहे, म्हणजे पाणी सुटलेलं आहे मिठाचं. आता आपण पीठ घालू अजून, म्हणजे आपल्याला थोडंसं वरतून पाणी तर लागणारच आहे प बाइंडिंग होण्यासाठी पण, आणि आपलं हे जे पाणी जसं सुटलेलं आहे त्याच्या अंदाजाने आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. आणि वडीसुद्धा छान थापता आली पाहिजे. आणि थापून म्हणजे काय आहे, हे जे बाइंडिंग व्यवस्थित झाली पाहिजे, नाहीतर पत्तागोबी काय होईल, तळल्यावरती सर्व तळताना बाहेर म्हणजे वडी फुटेल आपली, त्यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित लागेल तसं घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून आपण एक ते दीड चमचा पीठ घालून घेतलेलं आहे त्यामध्ये. आणि आता असं आणि अगदी थोडं पोहे खायचा चमचा असं पाणी लावलेलं आहे, जास्त पाण्याची आपल्याला आवश्यकता लागलेली नाही आहे. इथे आपण चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण या हातानेच म्हणजे ब पीठ भिजवलं त्या हातानेच मी तेल लावलेलं आहे म्हणून थोडंसं तुम्हाला दिसत असेल बुरं. आता आपण यामध्ये थापून घेणार आहोत. ते थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण थोडासा अगदी थोडासा असा सोडा घातलेला आहे पीठ भिजवताना. तर हे बघा, अशा प्रकारे पसरून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडेसे असे होल पाडून घेऊ आपण, म्हणजे व्यवस्थित ते मध्ये सुद्धा वाफले जातील अशा प्रकारे बघा. आणि इथे पाणी ठेवलेलं आहे आपण गरम होण्यासाठी. तर बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आपण यावर चाळणी ठेवणार आहोत. एक पंधरा मिनिटासाठी आपण हे वाफून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. तर हे बघा, मस्त वाफले आहे. आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता हे पूर्णपणे आपण थंड होऊ देणार आहोत, तेव्हा आपण वड्या पाडणार आहोत. इथे पूर्ण थंड झालेलं आहे. आता एक काढून घेऊ आपण. काढायचं म्हणजे इथेच आपल्याला अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे न थापता तुम्ही रोलसुद्धा करून वाफवू शकता. आता एक काढून घेऊ आपण. हे बघा, आता वड्या तळून घेणार आहोत. अगदी कच्ची जरी खाल्ली ना इतकी सुंदर लागते आणि चविष्ट झालेली आहे अगदी मस्त. तर इथे तेल ठेवलेलं आहे आपण तापण्यासाठी आणि तेल चांगलं कडक झाल्याशिवाय वड्या आपण तेलात टाकायच्या नाही आहे, नाहीतर काय होतं ना, तेल शोषतात त्या. तर इथे तेल तापलेलं आहे, वड्या सोडू आपण आणि छान अशा खमंग कुरकुरीत तळून घेणार आहोत. अगदी मस्त अशा वड्या. आता पलटून घेऊ, आता काढून घेऊ आपण. अशाच प्रकारे आपण सर्व वड्या तळून घेणार आहोत. आणि वड्या इतक्या सुंदर झालेल्या आहेत चवीलासुद्धा, तशाच त्या कुरकुरीतसुद्धा म्हणजे छान अशा झालेल्या आहेत. आणि खाताना आपल्याला जाणवतसुद्धा नाही की आपण पत्तागोबीची वडी खातो आहे, कारण मी कच्चीच खाऊन बघितली, अगदी मस्त झालेली आहे. तर पत्तागोबीची भाजी वगैरे असं खात नाही, त्यापेक्षा असं थोडंसं करून दिलं म्हणजे थोडंसं मुलांना व्यवस्थित खातात ते.
जे तुम्ही नाही तळल्या तरी इतक्या त्या छान लागतात आहे. फक्त यामध्ये काय करायचं, थोडंसं आलं हे जास्त प्रमाणात घालायचं, म्हणजे आपल्या पत्तागोबीला जो उग्र वास असतो तो दबला जातो आणि अजिबात त्याची चव लागत नाही आपल्याला आणि वाससुद्धा येत नाही. अगदी मस्त अशा त्या आल्यामुळे छान जास्त चविष्ट अशा छान लागतात त्या. आणि आपण कांदा वगैरे सुद्धा घातलेला नाही आहे, पत्तागोबी असल्यामुळे काही आवश्यकता एवढी नाही आहे, पण घालू शकता तुम्हाला घालायचा तर. आता कोथिंबीरीच्या व-, वड्यांमध्ये कसं आपण कांदा वगैरे घालतो, कधी घालत पण नाही म्हणा, पण घातला तर कोथिंबीरीची वडी जास्त चविष्ट लागते. पण यामध्ये तुम्ही घातला नाही घातला तरी काही एवढं आवश्यक नाही आहे. पण आपण इथे कांदा घातलेला नाही आहे. तर अशा प्रकारे वड्या झालेल्या आहे आपल्या तळून आणि अगदी अशा मस्त छानशा आपल्या कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत पत्तागोबीच्या. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि मैत्रिणींनो, तुमच्या सहकार्याशिवाय आपण पुढे आपलं चॅनल जाऊ शकत नाही, म्हणून प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.